अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. गणपती बाप्पा प्रत्येकाच्या घरात विराजमान झालेले आहे. बघा, अनंत चतुर्दशीपर्यंत आता काही घरात गणपती बाप्पा हे दीड दिवसाचे असतात, काही घरात तीन दिवसाचे, पाच दिवसाचे, सात दिवसाचे गणपती बाप्पा असतात आणि काही घरात अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा असतात. बघा, अनंत चतुर्दशीपर्यंत अगदी तुम्हाला हे रोज करता आलं तर खूपच उत्तम, नाही शक्य होत तर तुम्ही कुठल्याही एका दिवशी जरी अर्पण केलं तरी खूप चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. बघा, गणपती बाप्पांची रोज आपण सकाळ संध्याकाळ आरती करत असतो, त्यांची पूजा करत असतो, त्यांना आपल्या घरात जे काही पदार्थ बनवता किंबहुना नवीन नवीन पदार्थ बनवून त्यांना आपण अर्पण करत असतो, त्यांना खाऊ घालत असतो. देव हा फक्त भक्तीचा भुकेला आहे, पण आपली सुद्धा भक्ती ही सेवे पलीकडची असते. म्हणून गणपती बाप्पांसाठी काय करू आणि किती करू असं आपल्याला होत असतं. मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा जी तुम्ही सांगणार आहे. बघा, कुठलीही सेवा कुठली पण उपाय करताना जेव्हा तुम्ही मनोभावे करत असता तेव्हा त्याचा अनुभव तुम्हाला नक्की येतोच. तुम्हाला काय करायचं आहे, अगदी अनंत चतुर्दशीपर्यंत केव्हाही तुम्ही करा. तुम्ही जर माझा व्हिडिओ हा चार दिवसाने बघणार असेल तर तेव्हा करा किंवा अनंत चतुर्दशीपर्यंत करा. ताई, आमचा पाच दिवसाचा गणपती आहे तो विसर्जित झाला, मग तुम्ही कुठल्याही मंडळाच्या गणपतीला किंवा कुठल्याही मंदिरात, गणपती मंदिरात जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता किंवा जर तुमच्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती असतेच तिथे पण तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, गण गणपती बाप्पांना सगळंच प्रिय असतं पण दुर्वा त्यांना खूप जास्त प्रिय आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एकवीस दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत. तीन काड्यांची एक दुर्वा बनली जाते, अशा तुम्हाला एकवीस दुर्वा तयार करायच्या, त्या अशा बांधायच्या, म्हणजे एक त्याला गाठण बांधायची दोऱ्याने, मग त्या दुर्वा आपल्या तयार होता. दुर्वाचा जो वरचा भाग आहे ना त्याला तुम्हाला ओली ओली हळद लावायची आहे. बघा, दुर्वाच्या वरच्या भागाला ओली हळद लावायची आहे आणि जे तुम्हाला गणपती बाप्पांचं मंत्र स्तोत्र येतात, मग त्याच्यामध्ये गणपती अथर्वशीर्षम असो किंवा गणपती स्तोत्रम जे मराठीत आहे ते पण पठण करू शकता, संस्कृतमध्ये आहे ते पण पठण करू शकता. नाही काही जमत तर ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा मंत्र जप करावा. आणि हे सगळं करणं जर तुम्हाला शक्य असेल तर हे सगळंच करावं, पण त्याच्याबरोबर मंगल मूर्ती विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा अतिशय प्रभावी मंत्र जो तुम्हाला एकशे आठ वेळा पठण करायचा आहे. आपल्या दुर्वा उजव्या हातात घेऊन, जे जेव्हा तुम्ही दुर्वा उजव्या हातात घेतो तेव्हा शेंडा आपल्याकडे करावा आणि डाव्या हाताने माळ जपावी. किंवा ताई आम्हाला डाव्या हाताने माळ जपता नाही येत तर तुम्ही कोणाला पण सांगा की बाबा मी मा तू माळ जप, मी मंत्र म्हणते. फक्त एक एक मणी आपल्याला खाली ओढायचा आहे. मंगलमूर्ती विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा, असं तुम्हाला जो मंत्र आहे आपला तो म्हणायचा आहे आणि प्रार्थना करायची. मंत्र म्हणून झाल्यावर दुर्वा हातात ठेवायच्या, मनोकामना ज्या तुमच्या आहे त्या तुम्हाला गणपती बाप्पा समोर सांगायच्या आहे, प्रार्थना करायची आणि त्या ज्या दुर्वा आहे त्या गण गणपती बाप्पाच्या डोक्यावर ठेवता आल्या तर नक्कीच डोक्यावर ठेवावं, नाही तर त्यांच्या चरणांवर ठेवावं. जेव्हा गणपती बाप्पांच्या चरणांवर तुम्ही दुर्वा ठेवता, जो मागचा भाग आहे, जी जो मागचा भाग आहे गणपती बाप्पाचं जे मूळ आहे तर ते गणपती बाप्पाकडे असावं, ज्याला आपण देठ म्हणतो, तर ते गणपती बाप्पाकडे असावं. या पद्धतीने तुम्हाला ही सेवा किंवा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अगदी तुम्ही रोज केला तर खूप चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल, पण नाही शक्य होत रोज तर तुम्ही अनंत चतुर्दशीपर्यंत केव्हाही करू शकता. मन गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहे, विघ्न दूर करणारे आहे, ते संकटमोचन आहे. आपल्या आयुष्यात येणारं विघ्न आणि प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पा विराजमान झालेले आहे. जेव्हा ते त्यांच्या गावी जाणार, ते ते जेव्हा जाणार तेव्हा ते नक्कीच आपलं सगळं दुःख घेऊन जाणार आहे. जो काही त्रास आहे आपल्या आयुष्यामध्ये, शारीरिक, आर्थिक, मानसिक कष्ट आहे तर ते घेऊन जाणार आहे आणि आपल्याला भरभरून सुख ते देऊन जाणार आहे. म्हणून त्यांच्या सेवेमध्ये आपणही कमी पडता कामा नये. ह्या दहा दिवस गणपती बाप्पाच्या जवळ असावा. आता जवळ असतं म्हणजे काय, ज्याला आपण उपवास म्हणतो, वास करायचा आहे गण गणपती बाप्पाच्या जवळ म्हणजेच काय, गण गणपती बाप्पासाठी काही ना काही नवीन बनवण्याचा प्रयत्न करा, जा जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. ओम गण गणपती नमः. गणपती अथर्वशीर्षम तर इतकं प्रभावी आहे, बऱ्याच महिलांच्या त्या सेवा चालू आहे, मला माहिती आहे. त्या सेवेबरोबर ही सेवा तुम्ही आवर्जून करा, हा उपाय तुम्ही आवर्जून करा. आता गणपती बाप्पांना त्या दुर्वा अर्पण केल्यावर, आता ज्यांच्या घरात अकरा दिवसाचे गणपती बाप्पा आहे किंबहुना ज्यांचं घरात छोटासा गणपती बाप्पा आहे ते अर्पण केल्यावर त्या दुर्वा अर्थात दुसऱ्या दिवशी तुम्ही निर्माल्यात टाकून देऊ शकता. पण आता समजा आता माझ्या घरात अकरा दिवसाचा गणपती बाप्पा आहे तर मी काय करेल, जेव्हा गणपती बाप्पांचं विसर्जन होईल तेव्हा त्या दुर्वा म्हणजे त्या निर्माल्यात मी टाकून देईल, पण जेव्हा ते विसर्जन होईल तेव्हाच मी ते टाकेल. मी तुम्हाला पण सांगेल, जर तुमच्या घरात अकरा दिवसाचा गणपती बाप्पा असेल तर अकराव्या दिवशी जेव्हा तुम्ही ते विसर्जन कराल तेव्हा ते तुम्ही टाका, नाही तर मग अगदी दुसऱ्याच दिवशी टाकलं तरी चालेल. पण मंदिरात जाऊन जर ही सेवा, ताई मी मंदिरात जाऊन ही सेवा करू का, करू शकता, तुम्ही घरातही करू शकता, जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही गणपती बाप्पांची ही सेवा मात्र तुम्ही चुकवू नका. खूप चांगली सेवा आहे. बघा, वर्षभर आपण आपल्या संसारिक अडचणी, संसारिक विचारात इतकं मग्न असतो की परमेश्वराची उपासना आराधना करता नाही येत. तर आता ह्या गणपती बाप्पांच्या मुहूर्तावर नक्की सगळ्यांनी जा जास्तीत जास्त नाही काहीतरी नामस्मरण करावा. ओम गण गणपती नमः या मंत्राचा मंत्र जप करावा. आयुष्य खूप छोटं आहे, साधं आहे. ह्या मनुष्य जन्मामध्ये चांगले कर्म, नामजप, काय म्हणतात देवाचे चांगले कर्म किंवा ज्या काही सेवा तुम्ही करत आहात त्या जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. कारण आपल्याबरोबर काय येणार आहे तर आपल्याबरोबर आपलं हे जे काही बँक बॅलन्स आहे सेवेचा तो नक्कीच तुमच्यासोबत येणार आहे, बाकी काहीही येणार नाही आपल्यासोबत, तुमच्यापासून माझ्यापर्यंत. असो, झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.